कराड शहर पोलिसांनी सशस्त्र दरोड्यातील पाच आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून दोन दुचाकीसह दोन पिस्तल, धारदार हत्यारे असे तीन लाख सदतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. गुन्हे प्रकटीकरण पथक शहरामध्ये गस्त घालत असताना विद्यानगर येथील जयराम कॉलनी येथे काही व्यक्ती सशस्त्र दरोडा टाकण्याच्या तयारीत असून तत्काळ त्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबतच्या प्रकटीकरण शाखेला देण्यात आल्या होत्या. त्यानुसार हत्यारांनी सज्ज असलेल्या आरोपींना ताब्यात घेत असताना चित्तथरारक असा पाठलाग करून जीवाची पर्वा न करता आरोपींना ताब्यात घेण्यात आले. आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये बबलू उर्फ विजय संजय जावेद राहणार शहापूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, अनिकेत वसंत पाटणकर राहणार गोडोली, तालुका जिल्हा सातारा, सूरज सूरज नानासो बुधावले राहणार विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा, अरुण राहुल मेमन राहणार केरळ, सध्या राहणार विद्यानगर कराड, आकाश आनंदा मंडले राहणार खटाव, जिल्हा सातारा असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे असून कराड शहर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा यांनी ही संयुक्तपणे कारवाई केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली.